गोमेवाडी गावचे सुपुत्र यांना Magic Book of Record University यांच्या वतीने माननीय श्री विजय गुलाबराव मोटे यांना होनररी डॉक्टरेट अवॉर्ड देण्यात आला. गोमेवाडी गावचे सुपुत्र यांनी आजवर केलेल्या कामाची दखल घेऊन त्यांना सामाजिक लेखक, कवी, गीतकार, दिग्दर्शक, रेकी, निसर्गोपचार, मानसशास्त्र समुपदेशक, life coach, motivation trainer, martial art, पत्रकार अशा अनेक क्षेत्रात नवनवीन प्रयोग उपक्रम करून नेहमी चर्चेत आपला जीवन प्रवास करत सतत कार्यरत असलेले बहुगुणी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे माननीय विजयराव मोटे गोमेवाडीकर यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना Magic Book of Record University यांनी honorary doctorate award, shield, medal, certificate या सगळ्या गोष्टी देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव आणि त्यांचं गुणगौरव कौतुक होत आहे.